ऐसे बळ नाही
ऐसे बळ नाही अनेकांचे अंगी, ऐसे बळ नाही अनेकांचे अंगी.
तपतीर्थ जगी दानव्रत, तपतीर्थ जगी दानव्रत, ऐसे बळ नाही अनेकांचे अंगी, ऐसे बळ नाही अनेकांचे अंगी. तपतीर्थ जगी
अशा प्रकारचं बळ दुसरं कुणातही नाही. ऐसे बळ नाही. कसं बळ? पाप जाण्याचं, ताप जाण्याचं, दारिद्र्य जाण्याचं, अशा प्रकारचं बळ कुणात नाही. फक्त ते संतांच्या संगतीत आहे. ऐसे बळ नाही अनेकाच्या अंगी. आणि कोण? हा? तप तीर्थ जगी दान व्रत. या जगामधले जे तप आहे, तीर्थ आहे आणि दान आहे ना, यांच्यामध्येही अशा प्रकारचं बळ नाही. तपामध्ये सुद्धा बळ नाही. आजकाल तर तप राहिलंच नाही. तप त्रेतायुगात तप होतं, आता काय तप राहिलं का? तप करण्याकरता आसन सिद्ध करावं लागत, बसावं लागत, एका जागेवर उभा राहावं लागत. आपल्याला एक तासभर कीर्तनात नीट बसता येते आणि कशाचं तप होतंय? परंतु त्या तपात सुद्धा हे बळ नाही. तपात बळ नाही, तपात बळ आहे, परंतु जे संतांच्या भेटीमध्ये जे बळ आहे ते तपात बळ नाही. ऐसे बळ नाही अनेकाच्या अंगी. तप, तपात बळ, तप तीर्थ, तीर्थात सुद्धा बळ नाही.
तीर्थात बळ नाही, तीर्थात पाप नष्ट होत, परंतु नष्ट होत. कारण नष्ट होण्याचे दोन प्रकार आहेत, एक आत्यंतिक निवृत्ती आहे आणि एक लयरूप निवृत्ती आहे. तीर्थात स्नान केल्यानंतर काय होतं? पाप जातं, परंतु लयरूप निवृत्ती होते. पाप जातं परंतु ते कायमचं मुळासकट पाप जातं. आत्यंतिक निवृत्ती होत. तपामध्येही शक्ती नाही आणि दानातही शक्ती नाही. दान कितीही करा, जर दान जर आपल्या स्वतःच्या सकाम दान जर असेल तर त्याला काय नाही, त्याच्यातही शक्ती नाही. म्हणून तप तीर्थ जगी दान व्रत, याच्यामध्येही शक्ती नाही. आहे थोडीफार शक्ती, नाही असं नाही, काय शक्ती आहे, परंतु ऐसी म्हटलेलं आहे, ऐसे बळ नाही. कैसे बळ नाही? जसं संतात बळ आहे तसं बळ नाही. बळ नाही असं म्हणणं नाही, ऐसे बळ नाही अनेकाचे अंगी, तप तीर्थ जगी दान व्रत. आणि असे जे संत आहे ना, त्या संतांचे चरणरजाची धुळी साक्षात भगवान शंकर आपल्या माथ्यावर.
चरणीचे रज वंदे शूळपाणी, चरणीचे रज वंदे शूळपाणी. चरणीचे रज वंदे शूळपाणी, चरणीचे रज वंदे शूळपाणी. नाचते कीर्तनी त्यांचे माता, नाचते कीर्तनी त्यांचे माता. ऐसे बळ नाही अनेकांचे अंगी, ऐसे बळ नाही अनेकांचे अंगी.
चरणीचे रजबंदी शूळ पाणी, नाचती कीर्तनी त्यांचे माथा. हा, चरणीचे रज, त्या संताच्या चरणीचे रज काय करतात? शूळ पाणी वंदी. हा, चरणीचे रज वंदी शूळ पाणी, नाचती कीर्तनी त्यांचे माथा. त्यांचे माथा नाचती नाही. हा, त्याचा अन्वय करायचा. तो माथा शब्द आहे ना, त्या पूर्वार्धात घ्यायचा. हा, चरणीचे रज माथा वंदते आणि कीर्तनी नाचते. हा, माथ्यावर त्यांचे चरण रज काय करतात? ते धारण करतात आणि त्यांच्या कीर्तनात कोण मानतात, नाचतात? शूळ पाणी. पाणी म्हणजे काय? हात.
पाणी शब्दाचा हात काय होतो? पाणी शब्दाचा अर्थ हात सुद्धा होतो, कारण सर्व परिचित शब्द आहे. पाणीग्रहण, पाणीग्रहण म्हणजे हातग्रहण. लग्नात म्हणतो का नाही त्यांचं पाणीग्रहण झालं, म्हणजे पाणीग्रहण म्हणजे पाणी प्यायला दिलं का? नाही नाही, पाणी शब्दाचा संस्कृतमध्ये हा अर्थ काय आहे? हात आहे. पाण्याला कितीतरी शब्द आहे. पाण्याला नीर शब्द आहे, पाण्याला वारी शब्द आहे, पाण्याला जल शब्द आहे, आणि अलीकडल्या भाषेतला शब्द वॉटर बी आहे. पाण्याला अनेक शब्द आहे. कितीतरी कोशामध्ये जर पाहिलं अमर कोशात तर 70-80 त्याचे काय आहे पाण्याला शब्द आहे. म्हणून पाणी शब्दाचा अर्थ हात हा या ठिकाणी काय केलेला आहे? हात. एकदा असेच पार्वती माता आणि भगवान शंकर विमानाने वरून चालले होते या ठिकाणाहून, या अलंकापुरीमधून. आणि या ठिकाणी आल्या आल्या भगवान परमात्म्याने त्या विमानाला सांगितलं खाली उतर म्हणे. खाली उतरलं विमान. आता ते विमान दोघच जणांचं होतं, कारण ते विमान भगवान शंकराचं होतं. जेवढं पाहिजे तेवढं ते, जेवढे मनुष्य ज्यादा तेवढं मोठं होतं. आणि जर पॅसेंजर कमी असेल तर लहानही होतं. ते दोघांचंच विमान होतं, दोघंच होते, आईसाहेब आणि भगवान शंकर होते. आता आईसाहेबांनी विचारलं इथं काय म्हणे, काय करता इथं म्हणे, बरं इथं काही ढाबा नाही, काय नाही, हॉटेल नाही, चहा नाही, पाणी नाही, इथं उतरायचं तरी कशाला? हा, भगवान शंकर काहीच बोलले नाही. ते विमानाला आज्ञा केली, विमान खाली उतरलं. जसं विमान खाली उतरलं तसं भगवान शंकर तिथं गडबडा लोळायला लागले, एकदम फुफाट्यात लोळायला लागले. त्या हे तर वनाचा परिसर, जंगलाचा लोळायला लागले. आई साहेबाला वाटलं, पार्वती आई साहेब काही भगवान शंकराच्या पोटात तर गोळा बिळा उठला नाही, पोट सुरू तर उठला नाही. विचारलं काय झालं? ते म्हणे, काय नाही, या ठिकाणी म्हणे ज्ञानोबाराय काय घेणार आहे? समाधी घेणार. काय? ज्ञानोबाराय. आणि या ठिकाणी ज्ञानोबारायनी याच्या पूर्वी समाधी घेतलेली, पूर्वी 7800 वेळा घेतलीच समाधी. हा, याच्या पहिले 108 वेळा ज्ञानोबारायने कल्पभेदाने काय घेतलेली आहे? समाधी घेतलेली आहे. म्हणून भगवान शंकर त्या जागेवर गडाबडा लोळत होते. काय? आणि मग हे कोणी सांगितलं? भगवान शंकराने आई साहेबाला, पार्वती आई साहेबाला सांगितलं, चरणीचे रज वंदी शूळ पाणी नाचते. आणि अशा साधू संतांचं जर कीर्तन असलं ना, भगवान शंकर बेभान होऊन काय करतात? नाचतात. भगवान शंकर नाचतात आणि पांडुरंग परमात्माही नाचतात. हा, त्याला तर एवढं भान राहत नाही कोणाला? त्या पांडुरंगाला. पांडुरंग म्हणजे कोण? भगवान शंकर. आणि भगवान शंकर म्हणजे काय? पांडुरंग. नामदेवरायाचं कीर्तन चालू होतं.
कीर्तन चालू असताना हे जय घोष चालू झाला, हे टाळ मृदुंगन, भगवान पांडुरंग परमात्मा लागले नाचायला. नाचता नाचता त्या देवाचा काय?
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे. हा नाचता नाचता देवाचा देव पितांबर. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देव. देव बेभान होऊन साधू संतांच्या कीर्तन वन चरणीचे रज वंदी शूळपाणी नाचती कीर्तनी त्यांचे माथा आणि रज माथेवर धारण करतात आणि त्यांची कीर्तनात काय करतात? नाचतात. म्हणून संत संगतीची ही जी नाव आहे ना, भवतरावया.
भवतरावया उत्तम हे नाव. भवतरावया उत्तम हे नाव. भिजोने पाव हात काय, भिजोने पाव हात काय, हात काय. ऐसे बळ नाही अनेकाची अंगी, ऐसे बळ नाही अनेकाची अंगी. हरी.
भवतरावया उत्तम हे नाव, भिजून दीपाव हात काही. ही भवसागर तरून जाण्याकरता ही जी नाव आहे ना, त्यात हातही भिजत नाही आणि पायही भिजत नाही. हा इतकी श्रेष्ठ अशी संगती रूपी काय आहे? नाव आहे. त्याला काहीच कष्ट, विना सायास विना थांबा गाडी आहे. शास्त्रामध्ये दोन न्याय सांगितले. शास्त्रामध्ये एक मरकट किशोर न्याय आणि दुसरा मार्जार किशोर न्याय. किशोर न्याय.
ही संत संगती रूपी नाव जे आहे ना, ती मार्जार किशोरने आहे. हा, म्हणजे आई ही त्या माकडाची आई सुद्धा काय करते, तिच्या पिल्लाचं पालन करते. आणि मांजर सुद्धा तिच्या पिल्लाचं काय करते, पोषण करते. पोषण करत असताना, माकडाचं संगोपन करत असताना, पालन पोषण करत असताना जबाबदारी कोणावर असते? माकडावर. माकडावर असते का? नाही नाही, पिलावर असते. कारण त्याला घट्ट धरून राहावं लागत. ती माकड काय करते, या झाडावरून त्या झाडावर, या झाडावरून त्या झाडावर उड्या मारते. त्या माकडाला घट्ट धरावं लागत, त्या पिल्लाला घट्ट धरावं लागत. आणि ते पिलू का जर एकदा सुटलं तर सगळे माकडं येतात आणि त्या पिलाला मारतात. म्हणून ही जबाबदारी त्या पिलाची असते, म्हणजे त्या साधकाची जबाबदारी असते. परंतु मार्जार किशोर न्यायामध्ये त्या पिलाला काहीच करावं लागत नाही. हा, ती मांजर काय करते, सात घरं बदलती म्हणतात. का? कारण तिचा जो बाप असतो बोक्या, त्याचा जीव घेण्याकरता तत्पर असतो. म्हणून ती मांजर त्या पिलाला काय करते, संरक्षण करण्याकरता तोंडात धरते. काय? आणि या घरून त्या घरी, त्या घरून त्या घरी नेते. परंतु त्याचं एक केस सुद्धा निघत नाही. निघतो का?
नाही.
आणि त्याच दाताने काय धरते ती मांजर? उंदीर धरती का? उंदराचं काय राहतं? काही शिल्लक राहत नाही. तसं संत संगती रूपी नाव ही काहीच करायचं गरज नाही. संत हे मांजरासारखे असतात. ते आपल्या साधकाला आपला बाल बाका न होता, केस वाकडा न होता, म्हणजे भिजवून येते पाव हात काही, पायाला खरोच नाही, ओला सुद्धा येत होत नाही. ही भवसागर आणि सांगतात ना ते, पण त्या मांजरासारखं संरक्षण करतात. म्हणून भवतरावया उत्तम हे नाव, भिजवून येते पाव हात काय भवसागर तरता. संत आश्वासन देतात ना आपल्याला, ते काय राजकारण्याचं आश्वासन आहे का? भवसागर तरता कारे करीत सा चिंता.
भवसागर तरता, भवसागर तरता,
भवसागर.
कारे करत सा चिंता, कारे करत सा चिंता, कारे करत आ पैज उभा जाता, पैज उभा जाता, गती कर ठेवोरे, गती.
कर ठेवोनिया. त्याचे पायी घाला मिठी, त्याचे पायी घाला मिठी, त्याचे पायी घाला मिठी, बोलणे घे जग जेठी.
भवसागर तरता कार्य करीतसा चिंता, पैल उभा दाता कटी कर ठेवून, त्याचे पायी घाला मिठी, मोल ने घे जग जेठी.
ठेवून
म्हणून भव भवतरावया उत्तम हे नाव, भेजोने दीपाव हात काही. आणि अशा संताची जर संगत जर झाली तर मन काय होतं? शांत होतं. त्याचे चरण जर पाहिले तर अभंगाच्या शेवट.
तुका म्हणे मन झाले समाधान, तुका म्हणे मन झाले समाधान. तुका म्हणे मन झाले समाधान, तुका म्हणे मन झाले समाधान. देखिल्या चरण वैष्णवांचे, देखिल्या चरण वैष्णवांचे, वैष्णवांचे, फळ नाही अधिकाचे आंचे, फळ काही अधिकाचे.
विठोबा रखुमाई, जय जय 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 विठोबा रखुमाई.
तुका म्हणे मना झाले समाधान, देखिल्या चरण वैष्णवांचे. असे दुर्लभ असणारे चरण म्हणजे संतांची संगती. चरण शब्दाचा अर्थ स्वरूप. उत्तमानाम स्वरूपमी चरण शब्देन मन्यते. चरण शब्दाचा अर्थ म्हणजे काय? त्यांचं स्वरूप. म्हणजे संतांच्या चरणाची जर संगती झाली, वैष्णव, वैष्णव म्हणजे संत, वैष्णव तो जया अवघी देवावरी माया. ज्याचं सर्वस्वी प्रेम देवावर असतं त्याला काय म्हणतात? वैष्णव म्हणतात, संत म्हणतात. आणि या अभंगात हरिदास म्हणतात. या अभंगात काय? हरिदास आहे. असं म्हणजे देखिल्या चरण वैष्णवांचे काय होतं? तुका म्हणे मना झाले समाधान. मन काय होतं? शांत होतं. आणि मन जर शांत झालं तरच सुख आहे, नाही तर मग हा भाव तर कायमच पाठीमागे आहे. म्हणून अशा संतांच्या संगतीत जर गेलं तर मन काय होतं? शांत होतं. तुका म्हणे मना झाले समाधान, देखिल्या चरण वैष्णवांचे. या शब्दाचा पहिला अर्थ आहे हरीचे जे दास त्याला काय म्हणतात? हरिदास. षष्ठी तत्पुरुष समास जर केला तर हरी ज्याचे दास, काय नाही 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 असा नाही, हरीचे जे दास, हरीचे जे दास त्याला काय म्हणतात? हरिदास म्हणतात. म्हणजे दास्यत्व कोणाकडे आलं? संताकडे आलं. आणि स्वामित्व कोणाकडे आलं? भगवंताकडे आलं. असा अर्थ षष्ठी तत्पुरुष. आणि बहुव्रीही समास जर केला तर हरी आहे ज्याचा दास, यस्य येषां बहुव्रीही चकारो बहुला द्वंद्व समासामध्ये आहे ना. तर हरी ज्याचा दास त्याला काय म्हणतात? हरिदास. या अर्थामध्ये काय आहे? स्वामित्व कोणाकडे आहे? संताकडे आहे. आणि दास्यत्व कोणाकडे आहे? हा, देवाकडे आहे. म्हणून श्रेष्ठ अर्थ काय आहे? हरी ज्याचा दास, हा हरिदास आहे. आणि तो ते प्रचितीला येतो ना आपल्याला, कारण तो सगळ्या संतांचे काम कोण करतो? हा भगवान परमात्मा करतो ना. हा चोखोबाची बहीण झाला शारंग धरण वहिनी उघडा दार. चोखोबाराच्या बहिणीचं रूप धारण करून चोखोबाराच्या पत्नीचं बाळंतपण केलं. हरी ज्याचा दास.
अशी भक्तांची घडी, कामे न सांगता कळी, कामे न सांगता कळी, कामे न सांगता कळी.
असा असे भक्ताची घरी कामे न सांगता करे, असा जर अर्थ केला तर श्रेष्ठ अर्थ आहे. हरी ज्याचा दास हरीच दास होतो साधू संताचा. म्हणून ऐसे बळ नाही अनेकाचे अंगी, तप तीर्थ जगी दान व्रत झालेली सेवा विश्वमौली ज्ञानोबारायांच्या चरणी, परमहंस परिव्राजकाचार्य शंकर बाबा यांच्या चरणी, आमचे ज्येष्ठ गुरुबंधू ज्यांच्या आज्ञाने आज आम्ही या ठिकाणी उभा आहे. मी प्रस्तावनेमध्ये सांगितलं की विठ्ठल बाबाचे आमच्यावर किती उपकार आहे. ते स्वतः मला घ्यायला यायचे, स्वतः गाडी घेऊन कुठं दवाखान्यात घेऊन जायचे आणि 3 दिवसात सर्व टेस्ट केल्या होत्या. ज्यावेळेस 3 दिवसात तर सर्व श्रेय कुणाचं असेल तर महाराजांचा आहे. महाराजांचा स्वभाव म्हणजे बस सेवानिष्ठ जीवन, सेवेच्या पलीकडे काहीच नाही. आणि सेवेचं फल काय, सेवेचं फल काय असतंय हे तुम्हालाही माहित आहे आणि सेवेचं फल काय असतंय हे आम्हालाही माहित आहे. म्हणून झालेली सेवा विश्वमौली ज्ञानोबाराय सद्गुरुदेवांच्या चरणी अर्पण करून याच ठिकाणी सेवेला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल. आपुलिले मी पुढे वेडे वाकुडे उत्तरे, हा नाही उच्चारिला अधिकार म्या तुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया कैची कडा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. झाले समाधान तुमचे देखिले चरण, आता उभारले ते म्हणा एक नाही नारायण. सर्वाधिक कले ते सापडले कैची, आता उभारले ते म्हणा एक नाही नारायण. तुका म्हणे कोण मेला तुम्ही वारे झाला तो, आता उभारले ते म्हणा एक नाही नारायण. करोनी आरती पाणी ओवाळती.
तुकाराम तुकाई चाली वासनी रघुबली आली पुराले गावाचा धन्य काळ हा दिवस. तेव्हा आरती गोविंदाचे ओवाळ धन्य धन्य ते लोचना नित्य करती बाळा परमानंद धन्य ते लोचना नित्य करती म्हणे केशवराजे ते आई
धन्य धन्य ते लोचना.
आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत माझा आरती ज्ञानराजा. आनंदते विश्वनाथी अवतार पांडुरंगा ज्ञानी आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत माझा आरती ज्ञानराजा. प्रगट भूमी विश्व ब्रह्माचे केले राम जनार्दनी काही कैवल्य केले आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु बाबा सच्चिदानंद मूर्ती काय दाखवी आम्हा आरती तुकारामा. सागर सारा शांत पाहिले तैसे तुकोबाने अभंग रचिले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु बाबा सच्चिदानंद मूर्ती काय दाखवी आम्हा. श्री ब्रह्मा सकळाचे आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु बाबा सच्चिदानंद मूर्ती काय दाखवी आम्हा.
आरती शंकर बाबा.
दिव्य स्वरूपाची प्रभा दिसाविले प्रभसंत आरती शंकर बाबा. पंचप्राण ओवाळीता पार्वतीचा करुणा होय परता आरती शंकर बाबा. ईश्वर रूप तुझे ज्ञानी दर्शन घातिले दाखिले भजताती झाली कृपेची पाऊले आरती शंकर बाबा. ज्ञानी नाथा स्वामी माझा देही आरती शंकर बाबा. अनुभवी गुरु माझा करे नामाचे तोले अंतरंगे वाहिला आनंदाचे माहुले आरती शंकर बाबा. ओम मंत्र अनुभवी गुरु शिष्य एक भेटी शिव शिव ऐक्य झाले आरती शंकर बाबा. साक्षात्कार तया पुढे ज्ञाने मने आदि रूपा दोन्ही ज्योती अक्षताचे करुणा आरती शंकर बाबा. अनुभवे गुरु राजे स्वरूपा म्हणे अतिकंठे चौऱ्यासी महिमा आरती शंकर बाबा. शिव स्वरूपाचे सभा प्रकाश सारे आरती शंकर बाबा.
ते कपिल प्रती आहे देशील तरी पाय पांडुरंगाया संता शिलरी हेची मज दे अनेक जन पाय. तुका म्हणे आता उदार तू होई मज ठेवी पाय संतांची आया संता शिलरी हेची मज दे अनेक जन पाय.